LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली तेज अकॅडमीमध्ये उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. आज रोटरी क्लब विश्रामबाग येथे तेज अकॅडमीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. अनेक भरती झालेल्या विद्यार्थ्यांनी प्राध्यापक रणजितसिंह चव्हाण सर यांचे भरभरून कौतुक केले. ठाणे जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता विनोद मुंजाप्पा, मुंबई शहर पोलीस सलीम नदाफ, सहकारमधील लेखापरीक्षक श्रेणी एकचे उमेश गुरव, श्रेणी एक स्वाती मॅडम, श्रेणी दोन अर्चना जोरदार, सांगली पोलीसमधील पंचवीस कर्मचारी, त्याचबरोबर कोर्टातील वरिष्ठ लिपिक व मनोरे सोमेश काटकर, महेश कानापुरे तसेच अनेक क्षेत्रातील चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
चव्हाण सरांनी हा जो तेज अकॅडमीचा प्रयोग केला तो फक्त एक व्यवसाय म्हणून केला नसून आपण समाजाची काहीतरी देणं लागतो आणि सामाजिक बांधिलकीचं काम हे आपल्या सर्वांवर आहे हे मनापुढे ठेवून केलं. आता एकवीस वर्ष, जवळजवळ बावीस वर्षात पदार्पण ह्या अकॅडमीचं होत असताना शहरी भागात, ग्रामीण भागातली मुलं ज्यांना शिक्षणाचे साधन कदाचित उपलब्ध होत नाही, कधी कधी त्या गच्च भरलेल्या वर्गातून आपल्याला पाहिजे तो विषय समजत नाही, त्यामुळे आपण तो पुढे मांडू शकत नाही. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यल्प दरात, काही ठिकाणी मोफत ही अकॅडमी त्या ठिकाणी चालू आहे. कित्येक यशस्वी विद्यार्थी या अकॅडमीच्या माध्यमातून झाले. कदाचित एकवीस वर्ष उद्योग म्हणून हा व्यवसाय केला असता तर चव्हाण सरकारांची सांगली, पुणा, मुंबईत खूप मोठी प्रॉपर्टी दिसते आणि जाईल तिथं आता मोठे मोठे क्लासेस आहेत. क्लासेसचे मालक जाईल तिथं रस्त्यावर बोर्ड दाखवतात, ते बघा माझी इमारत, ती माझी प्रॉपर्टी आहे, ती बघा माझी इमारत. पण चव्हाण सरांनी ते केलं नाही. त्यांनी आपल्या सामाजिक बांधिलकी जपत हा तेज अकॅडमीचा प्रयोग चालू ठेवला, यश मिळवलं. आणि कदाचित आता रस्त्यावर जात असताना त्यांना इस्टेटीकडे आणि प्रॉपर्टीकडे बोट दाखवता येत नसेल, पण सांगली, मुंबईत तसेच दिल्लीत सुद्धा फिरत असताना प्रत्येक ठिकाणी बोर्ड दाखवत असताना ही वर मोठी इमारत, ह्या इमारतीचा जो प्रमुख आहे त्या वरच्या खुर्चीवर जो बसतो तो ह्या अकॅडमीचा स्टुडंट.
आज आपण तेज अकॅडमीच्या या सत्कार समारंभासाठी एकत्रित आलेला आहात. पन्नास एक्कावन्न अधिकाऱ्यांचा सत्कार इथं झाला, याचा अभिमान तेज अकॅडमीला आहे. गेली बावीस वर्ष अव्याहतपणे कायमस्वरूपी ग्रामीण भागातल्या लोकांना, ग्रामीण भागातल्या मुलांना या स्पर्धेच्या प्रवाहात आणण्याचं प्रामाणिकपणे काम तेज अकॅडमीचे सर्व स्टाफ करतायत. गेल्या बावीस वर्षामध्ये आज आपणाला एक झलक दिसले की class one, class two, class three, class four अशा अठराशे शहात्तर विद्यार्थ्यांना पश्चिम महाराष्ट्रातल्या एकतीस तालुक्यात फिरून जाऊन शिबिरं घेऊन आज आपण गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या पदावर काम करण्याच्या संधीसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. गेल्या बावीस वर्षामध्ये छत्तीस क्लास वन ऑफिसर, एकशे तीस क्लास टू ऑफिसर, तीनशे बारा क्लास थ्री ऑफिसर आणि तेराशे अठ्ठ्याहत्तर क्लास फोरचे ऑफिसर क्लास फोरच्या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेले आहेत. याचा आम्हाला आणि आमच्या जीवनामध्ये आनंद मिळण्यासाठी अत्यंत उपयोग होतोय. ज्या ज्या ऑफिसला जातोय त्या त्या ऑफिसला सर्व ठिकाणी आपले अधिकारी भेटतात. आम्हाला याचाच आनंद आहे आणि सार्थ अभिमान आहे. इथं तुम्ही सर्वजण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, न बोलवता आलात आणि शोभा वाढवली, याबद्दल मी तुमचा अंतःकरणापासून आभारी आहे. धन्यवाद. मला सांगलीचे अपक्ष खासदार, लोकप्रिय खासदार विशालदादांनी येऊन वेळ दिला आणि आमच्या अकॅडमीचं भरभरून कौतुक केलं. सत्य जनतेसमोर आणण्याचं प्रामाणिकपणे आम्ही जे काम करतोय त्याबद्दल सांगलीचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांनी या संस्थेचा गौरव केला, त्यामुळं मी त्यांचाही आभारी आहे आणि तुमच्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.